केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारमण यांनी आज मध्यम वर्गाला एकदम खुश केलंय. मध्यम वर्ग म्हणजे पगारदार मध्यम वर्ग. या पगारदार वर्गाला वर्षाच्या 12 लाखांपर्यंतच्या उत्पन्नावरती किंवा कमाईवरती कोणताही कर भरायला लागणार नाहीये. स्टँडर्ड डिडक्शन म्हणजेच मूळ वजावटही 50 हजारांवरून 75 हजारांवरती वाढवली आहे. असं असलं तरी 4 लाखापासून 8 लाखांपर्यंतच्या उत्पन्नावरती 5% टॅक्स लावण्यात आलाय. अर्थात उत्पन्न आणि त्यावरच्या कराचे स्लॅब्स किंवा टप्पे यातही अनेक सवलती देण्यात आल्या आहेत. तर मग हे गौडबंगाल काय आहे ते आपण पाहू. अगदी सोप्या भाषेत तुम्हाला समजावून सांगणार आहे. कृपया व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. अगदी थोडक्यात हे प्रकरण काय आहे ते सांगतो. त्याआधी कृपया चॅनलला सबस्क्राईब करा आणि अर्थसंकल्पावरती आपलं मत नक्की व्यक्त करा. नमस्कार, मी दिलीप आणि कॅमेरा मागे आहे मनोज मांडवकर. माझ्या चेहऱ्यावरचं हसू तुम्हाला दिसतंय, पण मनोजच्या चेहऱ्यावरचं हसू तुम्हाला दिसणार नाही, कारण तो कॅमेऱ्याच्या मागे आहे. पण पगारदार वर्गाला आत्तापर्यंतची सगळ्यात मोठी आणि आनंदाची बातमी निर्मला सीतारमण यांनी दिली. 12 लाखांपर्यंतचं उत्पन्न हे करमुक्त झालंय. तसंच इन्कम टॅक्सचे स्लॅबही नव्याने रचण्यात आलेत. त्यातही पगारदार वर्गाला आनंदाची बातमी आहे. आता बघूया हे नवीन स्लॅब काय आहेत आणि मग त्याचं थोडक्यात विश्लेषण करूया. 4 ते 8 लाख 5%, 8 ते 12 लाख 10%, 12 ते 16 लाख 15%, 16 ते 20 लाख 20%, 20 ते 24 लाख 25% आणि 24 लाखांच्या वर 30%. आता 12 लाखांपर्यंतची कमाई करमुक्त आहे, तर 4 ते 8 लाखांवरती 5% कर कसा लागला? प्रसिद्ध CA Abhijit Kelkar यांनी Gheun Taakला सविस्तर माहिती देऊन हे गौड बंगाल सोडवलंय. ते म्हणतात 12,75,000 रुपयांपर्यंत उत्पन्न असेल तर तुम्हाला 1 रुपयाही टॅक्स द्यावा लागणार नाही. पण जर समजा तुमचं वार्षिक उत्पन्न किंवा कमाई ही 14.5 लाख असेल तर स्लॅबप्रमाणे कर भरावा लागणार. म्हणजे 14.5 मधून तुम्ही 75,000 स्टँडर्ड डिडक्शन वजा करा, उरले 13,75,000. त्या 13,75,000वरती तुम्हाला 15% कर भरावा लागणार. म्हणजे 4 ते 8 लाख या स्लॅबचे 5% आणि 8 ते 12 लाख या उत्पन्नाचे 10% असे 15% कर तुम्हाला भरावा लागणार आहे. थोडक्यात काय, तर तुमचं उत्पन्न हे 12,75,000 पर्यंत असेल तर तुमची बल्ले बल्ले. या उत्पन्नात सगळं येतं बरं का. म्हणजे पगार तर आलाच, पण FD वरचं व्याज, भाड्यात येणारं उत्पन्न, शेअरमधनं मिळाला फायदा आदी सगळ्या गुंतवणुकीतून येणारं उत्पन्न हे वर्षाला 12,75,000 पेक्षा कमी असावं, तरच तुम्हाला या बजेटचा आनंद घेता येणार आहे. आहे की नाही आनंदाची बातमी? पुढच्या स्लॅबबद्दल बोलायला नको, कारण बहुतांश पगारदार मंडळी ही याच 3 स्लॅबमध्ये मोडतात. बाकी IT इंडस्ट्रीमध्ये काम करणारे, उच्च कॉर्पोरेटमध्ये काम करणारे यांना मात्र वरचे स्लॅब लागू होत आहेत. असो, तर मोदी सरकारनं आतापर्यंतची सगळ्यात आनंदाची बातमी दिलेली आहे. इतकंच नाही तर टॅक्स डिडक्शन ॲट सोर्स म्हणजे TDS मध्ये सुद्धा वृद्ध नागरिकांना मोठी सवलत दिली आहे. त्यांचं उत्पन्न हे भाड्यातून येत असतं किंवा पेन्शनमधनं येत असतं, त्यांनाही लाभ होलाय. पण एक महत्त्वाची बातमी देतो, माहिती पण आहे, निर्मला सीतारामन यांची ही आनंद वार्ता पुढच्या वर्षीच्या उत्पन्नासाठी आहे. म्हणजे या जुलै महिन्यात जेव्हा तुम्हाला फॉर्म 16 मिळेल आणि तुम्ही इन्कम टॅक्स भराल तो 2024-25चा असेल, तिथे तुम्हाला मागच्या वर्षीच्या सवलती लागू होतील. सीतारामन यांची ही घोषणा पुढच्या वर्षीच्या म्हणजे 2026च्या जुलैमध्ये जेव्हा तुम्ही रिटर्न भराल तेव्हा तुम्हाला कामी येणार आहे.
या बजेटबद्दल तुम्हाला आणखीन काय वाटतं ते आम्हाला नक्की कळवा आणि ही आनंदाची बातमी तुमच्यासाठी आहे की नाही हे सुद्धा सांगा. कृपया चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिलात त्याबद्दल धन्यवाद.